बोलेरो गाडीतून गोवंशाची निर्दयतेने वाहतूक कत्तलीसाठी नेत असताना बार्शी टाकळी पोलिसांची कारवाई, आठ लाख छप्पन्न हजारांचा मुद्देमाल जप्त. बार्शी टाकळी परिसरात गोवंशाच्या कत्तलीसाठी सुरू असलेली बेकायदेशीर वाहतूक रोखण्यासाठी पोलिसांनी केलेली कारवाई अत्यंत कौतुकास्पद ठरली आहे. गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या या कारवाईत बोलेरो गाडीतून निर्दयतेने क्रूरतेने बांधून नेत असलेले तीन गोवंश जातीचे बैल पोलिसांनी ताब्यात घेतले असून एकाला अटक करण्यात आली आहे. सदर कारवाईमुळे गोवंश तस्करीच्या साखळीला मोठा धक्का बसलाय. ठाणेदार दीपक वारे यांनी हा दणका दिला आहे. Town beat incharge police head constable Rajesh Ramrao Jodharkar यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अकोली वेस बार्शी टाकळी येथील शेख रिजवान नावाचा इसम बोलेरो पिकअप क्रमांक एम एच त्रेचाळीस एम के वीस त्र्याहत्तर मधून तीन गोवंश जातीचे बैल पिंजरहून बार्शी टाकळीच्या दिशेने कत्तलीसाठी नेत आहे. सदर माहिती त्यांनी तत्काळ आपल्या वरिष्ठ अधिकारी एपीआय दीपक वारे यांच्याकडे दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पंचासह पोलीस कॉन्स्टेबल ईश्वर बोराडे ब न एकवीस एकसष्ट, पोलीस कॉन्स्टेबल गोविंद सपकाळ ब नंबर सोळा चौपन्न यांना घेऊन नाकाबंदी करण्यात आली. बार्शी टाकळी मार्गावर ग्राम रेडवा येथे बोलेरो गाडी थांबवण्यात आली. तपासणी केली असता गाडीत तीन बैल क्रूरतेने व निर्दयतेने बांधलेले दिसून आले. सदर बैलांमध्ये एक पांढऱ्या रंगाचा अंदाजे नऊ वर्षांचा बैल किंमत बावीस हजार रुपये, दुसरा पांढऱ्या रंगाचा अंदाजे सहा वर्षाचा बैल किंमत अठरा हजार आणि तिसरा लालसर रंगाचा अंदाजे सहा वर्षांचा बैल किंमत अठरा हजार यांचा समावेश होता. एकूण गोवंशाची किंमत अठ्ठावन्न हजार रुपये असून बोलेरो गाडीची अंदाजे किंमत आठ लाख रुपये आहे. वाहन चालक शेख रिजवान शेख रशीद वय चोवीस वर्ष राहणार अकोल वेस अकोली वेस बार्शी टाकळी याच्याकडे कोणतेही अधिकृत दस्तऐवज नाही. त्याने उडवा उडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्याच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरचे कलम पाच पाच अ पाच ब तसेच प्राणी क्रूरता प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर गोवंशांना म्हैसपूर येथील गोरक्षण संस्थेच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास बार्शी टाकळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक वारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईमुळे परिसरात गोवंश कत्तलीच्या अवैध हालचालींना मात्र मोठा दणका बसलाय. यामध्ये अठ्ठावन्न लाख छप्पन हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीपराव गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.